नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी. सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर अवैध दारू धंद्यांचा ऊत आलाय. या व्यवसायांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे. हप्ते घेऊन हे अवैध धंदे चालवले जात असल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक 1 एप्रिल रोजी उत्पादन शुल्क कार्यालयावर प्रवेशद्वारावर धडक देत ते अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्याच्या मागणीसाठी निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, उपशहरप्रमुख शिवा माळी, परमेश्वर देवकते, प्रशांत बिराजदार, रवी घंटे, सखाराम वाघ, संगप्पा कोरे, परशुराम देवकते, विनोद जाधव, कुमार शिंदे, राकेश मालकोटे, विकास डोलारे आदी शिवसैनिक सहभागी झाले होते.